नमस्कार, आज मी बनवणार आहे बोरबॉर्न आणि हॅपी हॅपी बिस्किटचा केक. आज मी माझ्या छोट्या मुलीसाठी आज पहिल्यांदाच हा केक बनवायचा प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी मी या ठिकाणी बोरबॉर्न बिस्किटे आणि हॅपी हॅपी बिस्किटे हे क्रश करून घेतले आहे, मिक्सरमधून काढलेत. त्यानंतर आपल्याला या बिस्किटांच्या क्रशमध्ये आपल्याला लागेल तसं दूध दीड कप जवळजवळ मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे व हे सर्व एकत्रित मस्त एक कन्सिस्टन्सीने मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी दोन चमचे पिठी साखर ॲड केलेली आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये एक चमचा तूप टाकलेला आहे. आता यामध्ये बेकिंग पावडर दीड चमचा व अर्धा चमचा आपला जो खायचा सोडा असतो तो ॲड केलेला आहे. आता हे सर्व मिश्रण जे केकचं ॲल्युमिनियमचं भांडं आहे त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर त्याला मी गार्निश करण्यासाठी खाली तूप लावलेलं आहे, तुम्ही बटरही लावू शकता. मिक्सर ॲड करण्यापूर्वी तुम्ही खाली बटर पेपर टाकू शकता, जेणेकरून ते खाली चिटकून राहणार नाही. पण या ठिकाणी मी अवेलेबल नसल्यामुळे मी नाही टाकला. आता तुम्ही प्रीहीट करून घेतलेल्या भांड्यामध्ये खाली स्टँड ठेवायचा आहे आणि त्यानंतर हे मिश्रण अशा पद्धतीने टा ठेवायचं आहे. वरून झाकण ठेवायचं आहे वीस ते पंचवीस मिनिटांसाठी. तर अशा पद्धतीने स्पॉन्जी केक तयार होतो. लक्षात ठेवा, लो फ्लेमवरती तुम्हाला वीस ते पंचवीस मिनटं ठेवायचं आहे. आता मी या ठिकाणी हर्षीजचं चॉकलेट सिरप अशा पद्धतीने मी सगळीकडे ते सिरप लावून घेतलं आहे व जेम्सचे चॉकलेट आहे ते त्याच्यावरती डेकोरेशनसाठी लावलेले आहे. पहिल्यांदाच बनवला आहे लेकीसाठी, तर एकदा कमेंट करून नक्की सांगा कसा झाला.